बिबट्या म्हटलं की मोठ्या माणसांचाही थरकाप उडतो, पण मालेगाव येथील एका चौदा वर्षाच्या मोहित या मुलाने मात्र बिबट्यालाच घरामध्ये बंद केलं. त्याची समयसूचकता, त्याची हुशारी पाहता हे अतिशय कौतुकास्पद असं हे काम त्याने केलेलं आहे. हे पहा, बिबट्या जेव्हा आत आला तेव्हा त्याने आरडाओरडा न करता दरवाजा बंद केला आणि बिबट्यालाच त्या रूममध्ये बंद करून टाकलं. त्यामुळे या मोहितचं सर्वत्र अतिशय कौतुक होत आहे आणि त्याचं अभिनंदन केलं जात आहे. खरोखर खूपच कौतुकास्पद काम या मालेगावच्या मोहितनं केलं आहे.
घडला काय बघितलं?
माझं नाव मोहित विजय आहिरे आहे.
हं.
मी ऑफिसात बसलेलो होतो. अ, म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच खेटून एक कॉट आहे, त्याच्यावर मी बसलेलो होतो.
वर. हं.
अ, बिबट्या आला, सरळ गेला.
हं.
मग मी पाहिलं, जोरात जोरात त्याचा आवाज येत होता. मी पाहिलं, अ, फोन घेतला आणि लगेच दरवाजा लावून पळून येऊ लागला.
हं. हं. हं, हं. न तू लावला का दरवाजा?
हो.
बरं, नंतर मग कोणाला कळवलं, काय झालं नेमकी घरी?
अ, घरी गेलो, पप्पांनी मालकाला कळवलं आणि मग पप्पा इकडं आले, शटर बंद केलं.
मग तुला भीती नाही वाटली का ते सगळं करत असताना?
अ, एवढी नाही, थोडीशी.